विरोधी कायद्याअंतर्गत जो गेल्या अनेक महिन्यापासून म्हणजेच 9 महिने माननीय कोर्टात आणि गेल्या 7 महिन्यापासून विधानसभा अध्यक्षाकडे शिवसेना फुटीच्या नंतर जो वाद निर्माण झालेला होता त्याच्यावरच आज एक विषयावर एक पूर्ण विराम देण्याचा प्रयत्न विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरनी केलेला आहे. पण खऱ्या अर्थानं ते घटनात्मक आहे का हे आपण पाहिलं तर त्यांनी जो आज निकाल दिला, 1999ची जी घटना होती शिवसेनेची त्याच्यामध्ये काही बदल 2018मध्ये जे उद्धव ठाकरे गटाने केलेला होता त्याला अमान्य करण्याचा एक आज निकालामधून आपल्याला निदर्शनास येते आहे. पण माझा प्रश्न या निमित्ताने एक असा आहे की मूळ शिवसेना ही 99ची होती हे माननीय विधानसभा अध्यक्षांनी मान्य केले. त्याच्यानंतर ह्या निवडणुका झालेल्या आहेत, निवडणुकीमधून आमदार खासदार शिवसेनेचे निवडून आले. मग मूळ पक्ष हा जो होता त्या मूळ पक्षाला आपल्याला डावलताच येत नाही. माननीय सुप्रीम कोर्टाने जेव्हा हे प्रकरण माननीय विधानसभा अध्यक्षाकडे पाठवले त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आमदार आणि खासदार हे पक्ष नसतात, पक्ष हा पक्ष असतो आणि जे पक्षाने ठरवलेला प्रतोद जो आहे तोच तो प्रतोद असतो. त्याच्यामुळे सुनील प्रभू यांचं नाव माननीय सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी त्यांच्या आदेशामध्ये स्पष्ट केलेलं होतं. पण आज विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला तो घटनाबाह्य आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि खरं तर महाराष्ट्राच्या पुरोगामी विचाराला, महाराष्ट्रातल्या लोकशाही परंपरेला हा काळीमा फासणारा होऊ शकतो. आणि खरं तर अँटी डिफेक्शन लॉ म्हणजे पक्षांतर विरोधी कायद्यामध्ये ज्यांनी पक्षविरोधी कारवाई केली शेड्यूल 10 प्रमाणे त्यांना पदातून त्या पदातूनच त्याला काढण्याचा अधिकार त्या कायद्यामध्ये आहे. आमदारकी त्याच्यामध्ये, खासदारकी त्याच्यामध्ये रद्द व्हायला पाहिजे. पण आज आपण निकाल पाहिला की दोन्ही गटातले कुठलेही आमदार त्याच्यामध्ये निलंबित करण्यात आलेले नाहीत, त्यांना डिस्क्वालिफाय केलं गेलं नाही. याचाच अर्थ ही स्क्रिप्ट जी आहे ती गुजरातमधून लिहून आलेली होती काय, असाही प्रश्न जनतेमध्ये आता सुरू झालेला आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या लोकशाही परंपरेला एक प्रकारची काळीमा फासणारा हा निकाल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण आमचा अजूनही न्यायदेवतेवरचा विश्वास संपलेला नाही. हे प्रकरण पुन्हा माननीय सुप्रीम कोर्टात जाणार आणि माननीय सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये शेड्यूल 10 प्रमाणे याच्यामध्ये योग्य कारवाई करेल अशी आमची अपेक्षा.
सर, हा निकाल जो आज आलेला आहे तो निकाल आपल्याला कुठेतरी अपेक्षित होता का किंवा?
नाही, मूळ प्रश्न अपेक्षित असणं नसणं, आखरी ती घटनात्मक खुर्ची आहे ज्या ठिकाणी विधानसभा अध्यक्ष त्या खुर्चीवर बसलेले आहेत आणि विधानसभा अध्यक्षपद हे पद निष्पक्षपातीचं असतं, संविधानिक व्यवस्थेला सांभाळूनच त्यांनी त्या ठिकाणी काम करायचं असतं. आज जे काही निकाल आले, निकाल वाचल्यानंतर त्यांनीच त्याच्यातच सांगितलं की 2018 मध्ये काही जे सुधार उद्धव ठाकरे गटांनी मांडलेले होते ते सुधार मान्य निवडणूक आयोगाने मान्य केलेले नव्हते. बघ एक गोष्ट 2000 म्हणजे 1999ची जी घटना शिवसेनेची होती त्याचे मूळ कोण होते, तर मूळ उद्धव ठाकरेच होते. आजच्या निकालामध्ये आपण पाहिलं की त्यांनी सांगितलं की मूळ पक्ष आज जो आहे तो एकनाथ शिंदेंचा आहे, अशा पद्धतीचं माननीय विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिलेला आहे. याचाच अर्थ या निर्णयामध्ये आपण स्पष्टता पाहिली आणि कायदेतज्ञ आणि माननीय सुप्रीम कोर्ट, आम्ही मगाशी सांगितलं की न्यायदेवता, कारण की आम्हाला कोणाची बाजू घ्यायची नाही आहे. काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट आहे की याच्यामध्ये कोणाची बाजू घेण्याचं कारण नाही, याच्यामध्ये संविधानिक व्यवस्थेच्या आधारावर, कारण की अशा पद्धतीनं झालं समजा तर लोकशाही संपून जाईल, लोकशाहीच्या मार्गाने जन्माला आलेली पक्ष संपून जातील आणि त्याच्यामुळे ही पक्षीय व्यवस्था ही संपवण्याची एक जी परंपरा बीजेपीने सुरू केलेली आहे त्याचे परिणाम भविष्यात बीजेपीला भोगावं लागणार आहे.
सर, या निर्णयाचे प्रतिसाद तुम्ही कसा बघता भविष्यात शिवसेनावर किंवा आणि आपल्या महाविकास आघाडीवर?
बघा, आम्हाला याच्यातला कुठलाही महाविकास आघाडीवर परिणाम होणार नाही, उलट महाविकास आघाडी या सगळ्या व्यवस्थेमध्ये मजबूत होईल. कारण की काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की संविधान पहिले, देश पहिले, नंतर ही सत्ता आणि या सगळ्या गोष्टीचा हा मोह पहिले, आणि त्यासाठी संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी महाविकास आघाडीतले सगळे पक्ष मजबूतीनं आमच्यासोबत उभे राहतील.
सर, तुम्ही आताच म्हटलं की पक्षपातीपणा करायला गरज नव्हती, पण हा जो निर्णय तुम्ही बघताय, तुम्हाला कुठेतरी ह्याच्यात असं वाटतंय का की एक दोघांमध्ये कोणालाच त्यांनी अपात्र ठरवलं नाही, एकालाही डिस्क्वालिफाय केलं नाही, त्या निर्णयाकडे तुम्ही कसं बघता? हा तुम्हाला पक्षपातीपणा वाटतो का?
मी तुम्हाला तेच सांगितलं की त्यांनीच मान्य केलं की 1999 ला जी शिवसेनेची घटना होती त्याच घटनेच्या आधारावर, तर त्यावेळेस त्या पक्षाचे प्रमुख कोण? उद्धव ठाकरेच होते. आणि उद्धव ठाकरे असताना त्या ठिकाणी त्याच्यानंतर आमदार खासदारांचा जन्म झालेला आहे. आमदार खासदार ही पार्टी नसतात या पद्धतीचं माननीय सुप्रीम कोर्टाने त्यांच्या निर्णयामध्ये त्यांनी मांडलेलं आहे. पण आज माननीय विधानसभा अध्यक्षाच्या निर्णयावर आपण पाहिलं की मूळ पार्टीचे प्रमुख जे आहेत ते मूळ नाहीत, एकनाथ शिंदे मूळ आहेत असं त्यांनी निर्णय दिलेला आहे. तर एकदम स्पष्ट आहे की हा पक्षपातीचा त्यांचं खरं तर महाराष्ट्राच्या या लोकशाही परंपरेला काळीमा फासणारा हा निर्णय.